भाजपा सोलापूर शहर मध्य विधानसभा मध्य पूर्व व मध्य पश्चिम मंडल पदाधिकारी नियुक्तीपत्र वितरण सोहळा शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या अध्यक्षतेखाली व मध्य विधानसभा निवडणूक प्रमुख श्रीकांचना यन्नम यांच्या शुभहस्ते पार पडला. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांना देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्कार भारतरत्न मिळाल्याबद्दल भारत सरकारचा अभिनंदन ठराव मांडला व सरकारचा आभार मानण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष नरेंद्र काळे म्हणाले, नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी पक्षाच्या उन्नतीसाठी कार्य करावे व विविध तसेच विषयांवर मार्गदर्शन केले. त्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षाच्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने देशात सर्व क्षेत्रात प्रचंड गतीने विकास केला. गरीब कल्याण, महिला सशक्तीकरण, देशाची अंतर्गत आणि बाह्य सुरक्षा अशा अनेक क्षेत्रात मोदी सरकारने मोठी कामगिरी करत आंतरराष्ट्रीय पातळीवरही देशाचे नाव उंचावले आहे. मोदी सरकारला भाजपा शासित अनेक राज्य सरकारांनीही उत्तम साथ देत आपापल्या राज्यात मोठा विकास केला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने केंद्र आणि राज्य सरकारांची यशोगाथा तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला काम करायचे आहे. या माध्यमातून आपल्याला जनतेचा विश्वास पुन्हा जिंकायचा आहे. त्यासाठी राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी आपल्याला गाव चलो अभियान सुरू करण्याचा आदेश दिला आहे. राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी यांच्या मार्गदर्शनाखाली चार ते अकरा फेब्रुवारी या काळात हे अभियान आपल्याला राबवायचे आहे. या अभियानात बूथवर आपले पक्ष कार्यकर्ते आठवडाभर आपला पूर्ण वेळ केंद्रित करतील. या अभियानात भाग घेणाऱ्या कार्यकर्त्यांना आपण प्रवासी कार्यकर्ता म्हणून संबोधणार आहोत. अकरा फेब्रुवारी हा पंडित दीनदयाल उपाध्याय यांचा स्मृती समर्पण दिन आहे. त्यानिमित्त या अभियानाचा समारोप गाव बूथमध्ये त्यांच्या स्मृतीला अभिवादन व समर्पण करून करावा. गाव चलो अभियान शहर संयोजक सुधाकर नराल यांनी अभियानाचे उद्दिष्टे आणि प्रवासी कार्यकर्त्यांनी करावयाची कामे, नमो ॲप, विकसित भारत अँबॅसिडर अभियान याविषयी चर्चा करून सोशल मीडिया संदर्भातील माहिती, अभियानाचे नियोजन, साहित्य, फीडबॅक फॉर्म याविषयीची चर्चा, प्रसिद्धी साहित्य, प्रत्येक बूथवर अभियानाचे प्रचार साहित्य, केंद्र सरकारने केलेल्या कामगिरीची माहिती देणारी पत्रके याबाबत माहिती देण्यात आली. यावेळी भाजपा ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, सरचिटणीस विशाल गायकवाड, नारायण बनसोडे, उपाध्यक्ष जय साळुंखे, चिटणीस सुधाकर नराल, नागेश सरगम, बजरंग कुलकर्णी, मध्य पूर्व मंडल अध्यक्ष गिरीश बत्तुल, मध्य पश्चिम मंडल अध्यक्ष संतोष कदम आदींसह पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, प्रवासी कार्यकर्ते, संयोजक, शक्ती केंद्र प्रमुख, प्रभारी, सुपर वॉरियर आणि मंडल पदाधिकारी यांची या कार्यशाळेस उपस्थिती होती.